सर्व शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान. आज आम्ही तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे निवेदन दिले आहे. मागच्या आठवड्यात आपल्या तालुक्यात जे अतिवृष्टी झाली, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, या पूरग्रस्त परिस्थितीमुळे व अतिवृष्टीमुळे या सिंदखेड राजा प्रॉपर मंडळासह तालुक्यात शेतपिकाचे, शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. एकीकडे शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणायचं, अन्नदाता म्हणायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्याच्या तोंडाला मदत देताना पाने पुसायची अशी या सरकारची नीती आहे असे आमच्या लक्षात येत आहे. आज सिंदखेड राजा तालुक्यात विविध भागात जी अतिवृष्टी झाली, या विविध भागातील अतिवृष्टी भागात या तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील, केंद्रातील विविध लोकप्रतिनिधींनी येथील नुकसानाची पाहणी केली. तसे नुकसानाचे फोटो, व्हिडिओ प्रसारमाध्यमावर व इतर इलेक्ट्रॉनिक मीडियावर प्रसिद्ध करण्यात आले. जर या तालुक्याची इतकी भयान परिस्थिती होती आणि सर्वजण प्रत्यक्षदर्शी अधिकाऱ्यासोबत भेटीगाठी देऊन आले असतानासुद्धा या तालुक्यातील पीक पाहणीची आणेवारी ही 55 पैसे आलेली आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यात या सरकारविरुद्ध, या तहसील कार्यालयाविरुद्ध अत्यंत रोष निर्माण झाला आहे. आता आमची एकच मागणी आहे की या शासनाने निकष बदलून या तालुक्याची अंदाज आणेवारी ही 55 50 पैशाच्या आत आणावी. तसेच या तालुक्यात जे आता अनुदान वितरित होणार आहे हे अनुदानसुद्धा पूर्ण द्यावं. एकतर सरकारनं NDRFच्या निकषाप्रमाणे अनुदानात कपात केली असून हे 8,500 रुपये अनुदान केलं आहे आणि त्यातच आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की या तालुक्यात म्हणजे सर्व सगळीकडेच 50%च वाटप होणार आहे. त्यामुळे आता आमची दिवाळी कशी गोड होणार? कारण या तालुक्यात जमिनीचे हे अत्यल्प प्रमाण आहे. कोणाला 1 एकर, अर्धा एकर, 2 एकर, मग 50% जर म्हटलं तर आम्हाला पैसे येणार किती? आधी शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, मागील पीक विमा मिळाला नाही. या शासनाने या आमच्या सगळ्या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन या तालुक्याची नजर अंदाज आणेवारीसुद्धा 50 पैशाच्या आत आणण्यासाठी प्रयत्न करावे. अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात प्रशासनाविरुद्ध मोठी लढाई लढू, तीव्र आंदोलन करू.